हिंदवी स्वराज्य न्यूज, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक जानेवारी दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर. आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांनी राज्यव्यापी बेमुदत संपाबाबत चांदवड पंचायत समिती अधिकाऱ्यांना दिले निवेदन. महाराष्ट्र राज्यातील आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तकांच्या न्याय व हक्कांसाठी मागण्यांसाठी न्याय हक्कासाठी लढणाऱ्या ह्या महिला कर्मचारी संघटनांनी अखंड महाराष्ट्र राज्यातील आरोग्य व्यापक सेवा बेमुदत संप जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये पुकारण्याबाबत पंचायत समितीमध्ये विविध अधिकाऱ्यांना निवेदन देताना या महिला कर्मचाऱ्यांनी एकजुटीचा नारा दिला असून जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही जानेवारी दोन हजार चोवीसपासून बेमुदत संपावर जाणार आहोत, ही शासनाने दखल घ्यावी. याबाबत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच अजितदादा पवार व महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत आणि महाराष्ट्र राज्याचे प्रधान सचिव व आयुक्त यांना निवेदन पंचायत समितीमधील अधिकारी यांच्याद्वारे देण्यात आलेले आहे. हे निवेदन देताना आशा स्वयंसेविका गट व गट प्रवर्तक या महिला कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचा बेमुदत संपाचा इशारा लेखी निवेदनाद्वारे दिलेला आहे. हे निवेदन देताना चांदवड तालुक्यातील आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक जिल्हा सरचिटणीस सुवर्ण मतकर, वैशाली दसपुते, सुनीता गांगुर्डे, सोनाली राऊत, निर्मला पठाडे, हेमांगी जोशी, श्यामा शहा, कविता जाधव आदी आशा स्वयंसेविका व गट प्रवर्तक महिला कर्मचारी उपस्थित होत्या. तालुका प्रतिनिधी सुखदेव केदारे, हिंदवी स्वराज न्यूज, चांदवड.